नमस्कार, मी भालचंद्र निंबाळकर, Nimbalkar Mamancha katta या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करत आहे. मंडळींनो, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण श्रावणात येणाऱ्या विविध सणांच्या बाबतीत माहिती घेतली होती. त्याच शृंखलेमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हे दोन पौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या सणांच्या बाबतीत. तर चला चालू करूया माझ्या या नवीन व्हिडिओला. नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा हे दोन्ही एकाच दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी येतात. तर रक्षाबंधन या दिवशी बहीण भावाला राखी बांधून तो सण साजरा करते आणि नारळी पौर्णिमेला बहुतेक कोळी लोक आपला हा पारंपरिक सण समुद्राला म्हणजेच दर्याला नारळ अर्पण करतात. मित्रांनो, आपल्या परंपरेमध्ये भाऊ बहिणीचं हे नातं फार प्रेमाचं आणि ममत्वाचं असं मानलं जातं आणि एकंदरीत आपल्या समाजामध्ये किंवा संस्कृतीमध्ये पुरुषांनी स्त्रीचा रक्षण करणं किंवा ते तिचा सांभाळ करणं हे पहिल्यापासूनच अभिप्रेत आहे आणि बहीण भावाचं नातं हे फार प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून हा सण साजरा करतात. आपल्या संस्कृतीमध्ये पुरुष एका स्त्रीचं पूर्वीपासून रक्षण करत आलेला आहे. तो पुरुष बहीण भावाच्या रूपाने असो, पतीच्या रूपाने असो किंवा वडिलांच्या रूपाने असो, अशा आपल्या संस्कृतीमध्ये पुरुषांनी स्त्रीचा सन्मान करायचा, तिचं रक्षण करायचं आणि तिचा सांभाळ करायचा, असा आपल्या संस्कृतीमध्ये प्रथा चाललेली आहे. भाऊ किंवा एक पुरुष आपल्या बहिणीचा सांभाळ करण्याचा, रक्षण करण्याची ही जी प्रथा परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये आहे, त्याचं प्रतीक म्हणून बहीण भावाला राखी बांधून साजरा करते आणि बहीणसुद्धा ह्या दिवशी बहिणीचं रक्षण करण्याचं आणि तिचा संपूर्णपणे सांभाळ करण्याचा एक वचन बहिणीला देतो आणि ह्या बहीण भावाच्या नात्याचा सण आणि उत्सव हा राखी पौर्णिमा म्हणून साजरा करतो. आणि एक प्रतिमात्मक म्हणजे भावानी तिचा सांभाळ केला किंवा भावानी तिचं रक्षण केलं ह्या दृष्टिकोनातून बहीण भावाला एक राखी बांधून त्याची परतफेड करते. मित्रांनो, आजच्या काळामध्ये बहीण किंवा महिला शैक्षणिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा फार प्रबळ झालेल्या आहेत, पण त्या आपल्या कर्तृत्वाने अत्यंत उच्चपदीच पोचलेल्या आहेत. मग जसे की Sunita William, PT Usha, Indira Gandhi वगैरे वगैरे. पण आपल्या परंपरेनुसार स्त्रीला हे दुर्बलच मानले जात आहे, त्याच्यामुळं भाऊ बहिणीचं रक्षण करण्याची ही जबाबदारी परंपरेनुसार उचलतो. या ठिकाणी माझा महिलांना कमी लेखण्याचा किंवा त्यांना दुर्बल लेखण्याचा अजिबात हेतू नाही, पण आपली परंपरा साजरी करण्यासाठी हा सण आपण बहीण भावांचा सण आपण साजरी करतो.
आता आपण चर्चा करूया नारळी पौर्णिमा या सणाबाबतीत. नारळी पौर्णिमा म्हणजेच अर्थात त्या सणाच्या नावामध्येच नारळाचा उल्लेख आलेला आहे. आणि आपल्या इथे अशी परंपरा आहे की कोळी लोक वर्षभर समुद्रातून मासेमारी करून आपले जीवन व्यतीत करतात आणि त्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून या दिवशी कोळी लोक सोन्याचा छोटा नारळ वाजत गाजत मिरवणुकीने कोळीवाड्यातून सागरापर्यंत किंवा बंदरापर्यंत जातात आणि त्याला तो विधिवत अर्पण करतात. ह्या ठिकाणी आपण एक माहिती घेऊया की ज्येष्ठ आषाढ आणि काही प्रमाणात श्रावण या 2-2.5 महिन्यामध्ये खूप पाऊस पडतो आणि ह्या खूप पाऊस पडण्याच्या वेळेला समुद्रात वादळंसुद्धा येतात, समुद्र फार खवळलेला असतो आणि वैज्ञानिकदृष्ट्या माशांचा हा 2-2.5 महिन्याचा काळ जो असतो तो प्रजनन काळ असल्यामुळे सुद्धा या काळामध्ये मासेमारी बंद असते. आणि शासनाने सुद्धा एक नियम काढलेला आहे की या 2-2.5 महिन्यामध्ये म्हणजे जूनच्या मध्यापासून तर श्रावणापर्यंत मासेमारी पूर्ण बंद असते आणि त्यावेळेला कोळी लोक आपल्या बोटी दुरुस्तीसाठी किंवा रंगरंगोटीसाठी आपल्या किनाऱ्यावर आणून ठेवतात आणि त्या बोटीची दुरुस्ती आणि देखभाल करतात आणि त्याला रंगरंगोटी करून सज्ज ठेवतात. आणि श्रावण महिन्याच्या 15 दिवसानंतर किंवा ह्या नारळी पौर्णिमेला समुद्र काही प्रमाणात शांत झालेला असतो आणि त्यांना नवीन मासेमारीची सुरुवात करायची असते. तर आपण आपल्या संस्कृतीमध्ये नवीन कोणती गोष्ट करताना त्याची विधिवत आपण पूजा करतो. त्यामुळे कोळी लोक हे नवीन हंगामाची सुरुवात करण्यासाठी त्या समुद्राला नारळ देऊन त्याची विधिवत पूजा करतात आणि आपल्या नवीन रंगरंगोटी केलेल्या बोटी, नवीन सजवलेल्या बोटी पारंपरिकरित्या समुद्रामध्ये लोटतात आणि नवीन उत्सवाला, नवीन सीझनला किंवा नवीन हंगामाला सुरुवात करतात. अशा प्रकारे एखाद्या प्रती जर आपण काही घेतो तर त्याप्रती आपण आदर व्यक्त करण्याची आपली परंपरा आहे. आणि सागरांकडनं, समुद्राकडनं मासेमारी करून हे कोळी लोक वर्षभर त्याच्यावरती आपले जीवन जगतात. त्याचं प्रतीक म्हणून सुद्धा ते त्या सागराची विधिवत पूजा करतात आणि त्याला नारळ अर्पण करतात. आता ही ते आपल्या मुंबईमध्ये जेवढे पण कोळीवाडे आहेत आणि जेवढ्या समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे किंवा भारताला लाभलेला आहे, त्या कोळीवाड्यामध्ये अजून एक गमतीदार पारंपरिक खेळ या नारळी पौर्णिमेच्या दिवशी खेळला जातो. त्या कोळीवाड्यामधले पुरुष आपल्या हातामध्ये एका हातामध्ये नारळ धरतात आणि दुसरा पुरुष त्या धरलेल्या नारळावरती दुसरा नारळ घेऊन जोरात आपटतात. आता ह्या खेळामध्ये गंमत अशी आहे मित्रांनो की ज्या व्यक्तीने जो नारळ धरलेला आहे हातामध्ये तो नारळ किंवा जो व्यक्ती त्या नारळावरती दुसरा नारळ आपटतो तो नारळ, ह्या दोघांपैकी जो नारळ फुटतो तो फुटलेला नारळ तो न फुटलेला नारळ घेतो, म्हणजे ज्याचा नारळ फुटतो त्याची हार होते आणि ज्याचा नारळ अबाधित राहतो किंवा न फुटता राहतो तो विजयी होतो. अशा प्रकारे ह्या आपल्या पारंपरिक कोळीवाड्यामध्ये हा खेळ दुपारपर्यंत सतत चाललेला असतो आणि नारळ फोडणं आणि नारळ फुटलेला जमा करणं यामध्ये बरेच ढीगच्या ढीग असे नारळ त्या ठिकाणी गोळा होतात. आता हा दुपारच्या नंतर खेळ थांबल्यानंतर ते कोळी बांधव किंवा इतरही जे खेळामध्ये सहभागी झालेले आहेत ते ते फुटलेले नारळ आपल्या घरी नेतात आणि त्याचा व्यवस्थित खिसून वगैरे त्याचा उत्तम प्रकारे नारळी भात करतात. हा नारळी भात करणं हे सुद्धा आपल्या एक परंपरेचा भाग आहे. म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी त्या फुटलेल्या नारळाचा किंवा दुकानातून आणून नारळाचा भात करणं अगदी हा आपल्या परंपरेचा भाग आहे. तर असा हा सुग्रास झालेला नारळी भात खाऊन लोक विश्रांती करून संध्याकाळी ते कोळी लोक आपल्या प्रमुख कोळी बांधवांकडनं वर्गणी गोळा करतात आणि त्या वर्गणीतून प्रत्येक कोळीवाड्यातून एक छोटासा सोन्याचा नारळ किंवा आपल्या पारंपरिक नारळाला वरतून सोन्याचा पत्रा देऊन असा तो सजवतात आणि तो मिरवणुकीच्या मध्यभागी ठेवून त्याची पूजा अर्चा करून वाजत गाजत दर्यापर्यंत किंवा त्यांच्या बंदरापर्यंत अगदी वाजत गाजत ताल ढोल ताशाच्या वाद्यामध्ये त्याचं मिरवणूक काढतात आणि संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी तो दर्याला किंवा समुद्राला विधिवत अर्पण करतात आणि समुद्राची खूप मनोभावे सेवा करून पूजा करतात. अशा प्रकारे हे कोळी बांधव समुद्राची मनोभावे पूजा करून हा नारळी पौर्णिमेचा सण उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. आता आपण ह्या नारळी पौर्णिमेचा किंवा नारळाचा सण साजरा करण्याच्या बद्दल माहिती घेतली. आता आपण सागराचं म्हणजे समुद्राचं आपल्या जीवनात असलेलं स्थान या बाबतीत थोडी चर्चा करूया. मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे पृथ्वीचा 71% भाग हा समुद्राने म्हणजेच पाण्याने व्यापलेला आहे आणि बाकीच्या राहिलेल्या भूभागावरती आपलं मानवजात किंवा आपले जग आहे. तर हा सागरच आपल्याला पर्जन्यरूपी पाणी देतो. त्या सागराच्या पोटामधून आपण विविध प्रकारचे खनिज निर्माण करतो किंवा उत्पन्न करतो आणि त्या सागराने आपल्याला पर्जन्यमान दिल्यामुळे आपल्या इतर भूभागावरती शेती होते, आपल्याला अन्न मिळतं. त्यामुळे सुद्धा आपल्या मानवजातीवरती किंवा आपल्या लोकांवरती सागराचे एक प्रकारचे उपकारच आहेत. अशा या सागराला देवांपासून तर माणसापर्यंत म्हणजे आज गायत सुद्धा आजही अगदी जातीवंत खलाशी आपली बोट पाण्यामध्ये सुरू करण्याच्या अगोदर समुद्राची विधिवत पूजा करूनच आपली बोट समुद्रामध्ये मार्गक्रमण करण्यासाठी सुरुवात करतात. अशा प्रकारे मानवजातीवरती समुद्राचे किंवा सागराचे फार मोठे उपकार आहेत. आणि आपण जर विचार केला, जर सागर नसता किंवा सागरात पाणी नसतं किंवा सागर पृथ्वीतलावर नसताच तर मानवजातीला सुद्धा जगणं असह्य झाले असतं. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सामान्य माणसांनी सागराची कृतज्ञता किंवा सागराचं मोठेपण मान्य करायलाच हवं. ह्याच नारळी पौर्णिमेच्या दिवशीने आपल्या इथे म्हणजे मुंबईमध्ये आणि शहरवस्तीमध्ये किंवा जिथे जिथे कोळीवाडे असतात तेथे सुद्धा गोविंदा पथकाचं अगदी उत्साहात सरावाला सुरुवात होते. ह्या सणातून मोकळे झालेले युवक किंवा तरुण वर्ग संध्याकाळी किंवा रात्री लगेच गोविंदाच्या सरावा सत्राला सुरुवात करतात. त्या दृष्टीने सुद्धा या नारळी पौर्णिमेच्या दिवसाला एक मुहूर्त म्हणून गोविंदा पथकाच्या दृष्टीने सुद्धा आणि सणांच्या दृष्टीने सुद्धा एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक आणि कमेंट करून कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.